नमस्कार मित्रांनो, तुमच्या कुटुंबात देखील 65 वर्षापेक्षा वय असलेले व्यक्ती असेल तर अशा सर्व व्यक्तींसाठी राज्य शासनाकडून मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यावर थेट सरकार जमा करणार आहे. त्यासाठी आता या योजनेचे अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग हे अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे काय लागतील, हा अर्ज कुठे मिळेल, तसेच यासाठी काय पात्रता आहे, त्याच्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे, हा अर्ज ऑनलाईन करायचा आहे का ऑफलाईन करायचा आहे, याविषयी सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. तरी आपल्या सर्व मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्याही उपयोगाचा राहील. तरी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मग या योजनेचे थोडक्यात स्वरूप बघूयात. राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमाना परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य करणे, तसेच साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता, तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र द्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी या ठिकाणी तुम्ही या योजनेतून साहित्य घेऊ शकता. तर मित्रांनो, या योजनेचा अर्ज हा आपण समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी भरणार आहोत. तर मग या समाज कल्याण विभागामार्फत एक लिंक देण्यात आलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो की ही लिंक दिलेली आहे. ह्या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला जो आवश्यक अर्ज आहे तो आवश्यक अर्ज मिळेल. पण हा अर्ज या ठिकाणी आपण डाउनलोड करायला गेलो, या ठिकाणी ही लिंक टाकून अर्ज डाउनलोड करायला गेलो तर अशा प्रकारचा एरर त्या ठिकाणी येत आहे. हा एरर घालवण्यासाठी मग काय करावे लागेल, तर आपण या ठिकाणी थोडासा बदल करूया. या ठिकाणी जे मराठीत 7 आणि 9 दिसत आहेत दोन अक्षर, ते इंग्लिशमध्ये जर टाकले तर तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारचे पेज ओपन होईल. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग.
मग या ठिकाणी असे पेज ओपन झाल्यानंतर इथे आणखी एक लिंक मिळेल आणि ती लिंक मिळाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा या ठिकाणी अर्ज मिळेल. मग हा अर्ज आपल्याला कसा भरायचा त्याविषयी आपण माहिती बघू. त्याच्या आधी आवश्यक कागदपत्रांची यादी, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते बघू. तर मग आवश्यक कागदपत्रांची यादी: आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र 1, उपक्रम किंवा साहित्याबाबतचे स्वयंघोषणापत्र क्रमांक 2, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, अर्जासोबत जोडलेले कागदपत्रे स्वयंसाक्षांकित असावे, म्हणजे आपण स्वतः त्या ठिकाणी सही केलेली असावी अर्जदाराने. सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असल्यास सोबत जोडावे. मग अशा प्रकारची हे कागदपत्र या ठिकाणी लागणार आहेत. अर्ज कसा भरायचा? तर अर्ज भरताना आपल्याला सोबत असे 2 घोषणापत्र त्या ठिकाणी द्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, आता बघूयात अर्ज कसा भरायचा. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला हवा असेल तर आमच्या टेलिग्राम लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामध्ये हा अर्ज PDF स्वरूपात आहे. आपण तेथून डाउनलोड करून याची प्रिंट काढून हा अर्ज भरून देऊ शकता. तर मित्रांनो, आता बघूयात या ठिकाणी आपण बघू शकतो सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर मुंबई उपनगर मुख्यमंत्री वयोश्री योजना. तर मग या ठिकाणी महोदय महोदया, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळवण्यासाठी माझे आवेदनपत्र सादर करीत आहे. आवेदनपत्रात नमूद केलेली माहिती माझ्या माहितीनुसार खरी आहे. मी सदर योजनेच्या अटी शर्ती पूर्णपणे वाचलेला असून त्या मला अवगत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांकडून खालील नमुन्यातील माहिती मागवण्यात येत आहे. या योजनेसाठी लागू असलेले नियम व अटीचे कसोशीने पालन करीन अशी मी हमी देतो. अशा प्रकारचे या ठिकाणी हा अर्ज आहे. वरती अर्जदाराचा फोटो लावायचा, खाली स्थळ आणि दिनांक टाकायचं आणि या बाजूला तुमची सही, मोबाईल नंबर, आधार क्रमांक लिहायचा आहे. खाली अर्जाचा नमुना आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता करावयाचा अर्जाचा नमुना. पहिला मुद्दा आहे लाभार्थ्याचे संपूर्ण नाव. लाभार्थ्याचे संपूर्ण नाव व्यवस्थित लिहा. महानगरपालिका प्रभाग क्रमांक या ठिकाणी तुमचा काय असेल तो संपूर्ण पत्ता टाका. नंतर तुमचे वय 65 वर्षे किंवा पेक्षा जास्त आहे ते वय टाकायचे आहे. स्त्री पुरुष तृतीयपंथी काय ते लिहा. जात आणि प्रवर्ग, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी लिहायचा आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी सोबत जोडायचं आहे आणि ते किती उत्पन्न आहे ते लिहायचं आहे. उत्पन्नाबाबतचे स्वयं घोषणापत्र सोबत जोडले आहे किंवा नाही, तर ते सोबत जोडायचे आहे. होय असल्यास होय लिहा. आवश्यक उपक्रम साहित्याचं नाव लिहायचं आहे 9 नंबरला. साहित्याची अंदाजित रक्कम, किती रकमेचे ते आहे साहित्य ते लिहायचे. वैद्यकीय प्रमाणपत्र आहे किंवा नाही, जर असले तर सोबत जोडले आहे का, तर होय नाही ते त्या पद्धतीने लिहा. उपक्रम साहित्याचे स्वयंघोषणापत्र या ठिकाणी परत दुबार न घेतलेले ते स्वयंघोषणापत्र 2 हे आपण सोडले आहे किंवा नाही ते लिहायचे. आपल्याला जोडायचे असेल तर त्या ठिकाणी होय किंवा आहे लिहा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code, आधार क्रमांक व्यवस्थित टाका. आधार क्रमांक हा बँक खात्याला लिंक असलेला हवा, म्हणजे DBT मार्फत आपल्याला ती रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अर्जदाराची या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे आणि हा नमुना भरल्यानंतर इथं खाली अर्जदारांनी स्वाक्षरी करायची आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी एक टीप दिलेली आहे बघा, फक्त राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे. भारतीय पोस्ट बँक, सहकारी बँक, सोसायटी इत्यादी बँक खाते चालणार नाही, याची नोंद घ्यावी. आणि आता हे स्वयंघोषणापत्र आहे, 1 नंबरचे स्वयंघोषणापत्र आहे, जे आहे की आपल्या उत्पन्नाबाबतचे स्वयंघोषणापत्र आहे. त्या ठिकाणी तुमचं नाव टाका, वय टाका, व्यवसाय टाका, राहणार, तालुका, जिल्हा टाका. मग या ठिकाणी आपलं गावाचं नाव टाकायचं आणि वार्षिक उत्पन्न टाकायचं आहे, ते अक्षरात आणि अंकात लिहायचं आहे आणि खाली सही करायची आहे दिनांक टाकून. दुसरे स्वयंघोषणापत्र आहे 2 नंबरचं. या ठिकाणी आपलं नाव, पत्ता वगैरे व्यवस्थित लिहा आणि कुठलं उपक्रम याच्या आधी तुम्ही घेतला आहे किंवा खरेदी केलेला आहे का, कोणाकडून याचा लाभ घेतला आहे का, त्याबाबतचं हे स्वयंघोषणापत्र आहे की आपण लाभ घेतलेला नाही याबाबत हे स्वयंघोषणापत्र आहे. अशा प्रकारचे झाल्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अर्जाची प्रत प्राप्त करून घेण्याकरिता खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करावे. अर्ज डाउनलोड करून सर्व सहपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह पोस्टाने, कुरिअरने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर, मुंबई उपनगर यांच्या कार्यालयाकरिता खालील पत्त्यांवर पाठवण्यात यावे. नवीन शासकीय इमारत, चौथा मजला, RC Chemburkar मार्ग, चेंबूर, मुंबई. मग या ठिकाणी सर्व अर्ज व्यवस्थित भरून आपल्याला ह्या पत्त्यावर त्या ठिकाणी पोस्टाने त्या ठिकाणी किंवा कुरिअरने या ठिकाणी हा अर्ज पाठवायचा आहे. सर्व कागदपत्रे वगैरे व्यवस्थित हे करताना जर मित्रांनो हा ऑफलाईन अर्ज आहे, अशाच प्रकारे आणखी ऑनलाईन अर्ज जर सुरू झाले तर या ठिकाणी आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळवू. तोपर्यंत धन्यवाद.